नमस्कार. आता सौमित्रच्या बायकोने सांगितलेलं असतं की सौमित्रने पुराव्यांची फाईल ही ऐश्वर्याला दिली आहे. ते ऐकताच ऋषिकेश भडकतो. ऋषिकेश आता रागारागात सौमित्रची कॉलर पकडतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली ऐश्वर्याच्या विरोधातले पुरावे कोर्टात सादर करण्याऐवजी तू तिच्याच हातात the less, असं का केलंस? असं बोलून तो आता खूपच सौमित्रावर चिडलेला असतो. त्यावेळी जानकी ते सगळं बघत असते आणि सुमित्राला हे सगळं बघून मोठा धक्का बसला असतो. आता सौमित्र काहीच बोलत नसतो. तेव्हा ऋषिकेशला आणखीनच राग येतो. ऋषिकेश खाडकन सौमित्रच्या कानाखाली मारतो आणि म्हणतो, बोल पटकन, तू असं का केलंस आणि तुला तुझ्या वहिनीबद्दल काहीही वाटत नाही? तेव्हा आता जानकी पुढे येते. जानकी ऋषिकेशला थांबवते आणि म्हणते, थांबा, अहो सौमित्र भाऊजीने हे का केलं ते मी सांगते. सौमित्र भाऊजींच्या बायकोला अवंतिकाला त्या मासमॅनने किडनॅप केलं होतं, ते सुद्धा ऐश्वर्याच्या सांगण्यावरून. आणि आता अवंतिकाला सोडण्यासाठी ऐश्वर्याने तशी अट घातली होती, जर अवंतिका घरी हवी असेल तर तुम्हाला ती फाईल मला द्यावी लागेल. आणि अवंतिकाला वाचवण्यासाठी सौमित्र भाऊजीने हे केलं. आणि ज्या वेळेला सौमित्र भाऊजीने ही फाईल ऐश्वर्याला दिली, त्यानंतर काही वेळाने ऐश्वर्याने काही गुंड गाडी घेऊन पाठवले आणि अवंतिकाला बाहेर ढकलून दिलं. आणि त्यावेळे अवंतिका बाहेर पडली होती आणि आईने बघितलं आणि आई आणि नानाने तिला आतमध्ये आणलं. त्यावेळी अवंतिकाला खूप लागलं होतं. अवंतिकाची हालत बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि अवंतिकाला वाचवण्यासाठी त्यांनी हे केलं. त्यावेळी ऋषिकेशला धक्का बसला असतो. आता ऋषिकेश म्हणतो, मग आता आपण काय करायचं, आपण कोर्टात कोणते पुरावे सादर करायचे? त्यावेळी आता जानकी म्हणते, थांबा मी सांगते, आपण एक काम करूया, आता काट्यानेच काटा काढूया. जसा तिने आपल्याशी गेम केला ना तसाच सेम गेम आपण तिच्याशी करूया. आता जानकीने एक झकास प्लॅन ऋषिकेश, सौमित्र आणि घरातील सगळ्यांना सांगितलेला असतो. आता जानकीच्या प्लॅनप्रमाणे जानकीला सजवलं जातं. जानकीला झकासपैकी कपडे दिलेले असतात आणि मास्कमॅनसारखे मास्क आणि टोपीसुद्धा दिलेली असते. आणि आता ऐश्वर्याने मास्कमॅनला एका ठिकाणी भेटायला बोललेलं असतं. तिथे जानकीच्या विरोधातील पुरावे त्याला देणार असते आणि त्याच्याकडील पन्नास लाख रुपये घेणार असते. त्यावेळी आता तिथे जानकी मास्कमॅन म्हणून पोचलेली असते. आता ऐश्वर्या म्हणते, एक काम कर, ही फाईल घे, जानकीच्या विरोधातील पुरावे आहेत यामध्ये आणि ते पन्नास लाख रुपये मला दे. आता जानकी लगेच हातातील पैशाची बॅग पुढे करते आणि ऐश्वर्याच्या हातात देते. आता ऐश्वर्या ते पैसे घेते आणि जानकी आपल्या डोक्यावरील टोपी काढते आणि चेहऱ्यावरील मास्क काढते आणि ऐश्वर्याला दाखवते, बघ ऐश्वर्या, मी जानकी आहे आणि मी निर्दोष असल्याचे माझे पुरावे तू माझ्याच हाती दिलेले आहेस. आता बघ मी पुढे काय करते.
जानकीने तर ऐश्वर्याला चांगलीच धूळ चारलेली असते. ते बघून ऐश्वर्याचा तिळपापड होतो. ऐश्वर्या म्हणते, तू आणि तू इथे मास्कमॅन म्हणून कशी काय आलीस? त्यावेळी जानकी म्हणते, तूच फक्त काट्याने काटा काढू शकतेस का? आता तुला कळेल पुढे जानकी काय चीज आहे. आता जानकी पुढे काय करेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.